मुंबई दादर येथे कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका चिपळूण यांच्या वतीने दिनदर्शिका 2025 प्रकाशन सोहळा व शेतीविषयक मार्गदर्शन शिबिर नुकतेच पार पडले. या कार्यक्रमासाठी संघाचे अध्यक्ष आदरणीय अनिल नवगणे साहेब, त्याचप्रमाणे ज्येष्ठ अभिनेते संजय खापरे यांचे वडील नरेंद्र खापरे, त्याचप्रमाणे संघाचे वरिष्ठ नेते आदरणीय राजाभाऊ कातकर, त्याचप्रमाणे शेतीविषयक मार्गदर्शन शिबिराचे मुख्य मार्गदर्शक प्रमोद शेलार सर, शाखेचे अध्यक्ष चंद्रकांतजी कोकमकर आणि विविध मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला कुणबी युवाचे खास करून युवराज संतोष, सचिन रामाणे, त्याचप्रमाणे निलेशजी कोकमकर आणि संपूर्ण टीम उपस्थित होती. शेती उत्पादक कंपनी बनवण्यामागील केंद्र सरकारचे उद्दिष्ट आणि त्यामागील आर्थिक व व्यावसायिक फायदे, शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये गुंतवणुकीचे फायदे आणि शेती आधारित उद्योगधंद्यामधील उपलब्ध संधी याच्याविषयी अत्यंत चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. कुणबी समाजोन्नती संघ शाखा चिपळूणचे अध्यक्ष चंद्रकांत कोकमकर, सचिव रणजित वरवटकर, खजिनदार अमय खापरे आणि विशेष सहकार्य सचिन बुदर, शरद बोबले, अनिल पेंढारे, सचिन काटकर, विवेक आगरे, अशोक किशोर शिगवण, संजय जावळे, सुनील निर्मळ, सचिन मोरे, निलेश कोकमकर, बारको बेंडल, सचिन कळमुणकर अशा विविध कार्यकर्त्यांनी हे शिबिर आयोजन करण्यामागे परिश्रम घेतले आणि शिबिर यशस्वी केलं. मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी कोकणातला कुळकायदा, शेतकऱ्यांच्या जमिनी आणि विस्थापित झालेली गावे याच्यावरती आपलं विवेचन केलं. कोकणात खूप बिकट परिस्थिती आहे. शेतकरी वाचला पाहिजे, शेती वाचली पाहिजे, अशी आर्त किंकाळी आज कोकणचा शेतकरी देतोय. जय कुणबी.
म्हणजे आताही म्हणते, उद्याही म्हणेल, पण बाबा शिकला, त्याच्या हातात एकदा क्रिकेटची बॅट आली, नाहीतर राजकारणाचे झेंडे आले. परंतु आमच्या जे जीवन मरणाचे प्रश्न आहेत ते मात्र त्याला सोडवण्याशी वाटत नाही. म्हणून आमच्या सामान्य तरुणांच्या डोक्याचं प्रबोधन आपल्याला करणं सर्वात महत्वाचं आहे. सरांनी खूप चांगला, म्हणजे चिपळूण शाखेला मी धन्यवाद देईन की मला वाटतं असे खूप कमी शाखा आहेत जे असे कार्यक्रम घेत असतात. आणि आमच्या संघाची संघटनाचे पहिलं उद्दिष्ट हेच आहे की शेती, जमीन, अंधश्रद्धा निर्मूलन, संघटन अशा गोष्टीवरती आमची हे उद्दिष्ट आहे. त्यामुळे शेतीचा विषय आपल्याला पुढच्या काळात घ्यायचा आहे. आज एक लक्षात घ्या, 97 वर्ष काहीतरी झाले असते साहेब. 1991ला म्हणजे संविधानाच्या आधी ब्रिटिशांनी कायदा केला होता, कशेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर. इंदिरा गांधींनी मला वाटतं 1959ला तो कायदा अंमलबजावणी केला. आज किती वर्ष झाले असतील? म्हणजे महाराष्ट्र 1960ला संयुक्त महाराष्ट्र झाला, त्याच्या आधी एक वर्ष या कायद्या पारित झाला. म्हणजे विचार करा, आज जवळजवळ 60 वर्षाचा, 70 वर्षाचा कालावधी उलटून गेला आहे. कुणब्यांच्या जमिनींचे प्रश्न आहेत तसे आहेत.
आणि ह्या प्रश्नाला वाचा फोडायची असेल तर तालुका शाखा मजबूत करायला लागेल. आज जे इथे जी सर्व मंडळी आली, तेवढी जरी मंडळी शाखेचे अध्यक्ष आणि या मंडळीच्या जर पाठीशी उभे राहिली ना, तरी चिपळूण शाखेची संघटना आपण ह्याच्यापेक्षा डबल तिपटीने वाढवू. खूप आपल्या समाजाचे जटिल प्रश्न आहेत, इथे वेळ नाही, वक्ते भरपूर आहेत, म्हणून या शेतीविषयक भरपूर बोलायचं आहे. युवकांनी जर आमच्या क्रिकेटच्या बॅट एक जर हायवेवरती घेऊन जर अशी जरी उभे राहिलो ना, तरी शासनाला भाग पडेल की ह्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी. पण आमचा श्रम, आमचा वेळ, आमचं संघटन चुकीच्या मार्गाला जातं. त्या युवकांना संघटित करण्याचं काम युवक मंडळाने हाती घेतलं पाहिजे आणि शाखेला बळ दिलं पाहिजे. आजचं मार्गदर्शन मला वाटतं प्रत्येक शाखेत असं व्हायला पाहिजे. शेतीविषयक, शेती ओस पडलेली आहे. पूर्वी भालांवरती पुस्तकं असायची आमच्या जमिनींची आणि ती भालांवरती पुस्तकं काढून त्याच्यावरती धूळ जमवणं एवढी पण आमच्याकडे वेळ नसायचा. तर आमच्या वाट्याला वर्षानुवर्षे त्या परंपरा देऊन ठेवलेल्या आहेत ना, तर आमच्या जमिनी कशात आणि कुठे आहेत ते पण माहिती नाही. पूर्वीच्या आजी आम्हाला हदा तरी सांगायची, कुंभियाच्या वरून, आणणीच्या इथून तुमच्या इकडे दगडावरून जमिनी आहे. आता साहेब ती पण पिढी सांगायला मिळाली नाही. आता एखादा माणूस गुगलवरून जरी आमची जमीन विकेल ना, तरी आम्हाला माहीत पडणार नाही. त्याच्यामुळे चिपळूण शाखेला मी धन्यवाद देईन साहेब. निदान ह्या मार्गदर्शनाचे फोटो आणि साहेबांचं मार्गदर्शन सोशल मीडियाच्या माध्यमातून जरी व्हायरल झाले ना, तरी खूप होईल, समाजामध्ये जागृती येईल. अशाच कार्यक्रमाची खरी शाखेला गरज आहे. आणि ही पहिली शाखा आहे ज्यांनी कॅलेंडरचं प्रकाशन नुसतं ठेवलं नाही, तर त्याच्याबरोबर एक वैचारिक प्रबोधन समाजाला देण्याचं काम केलं. त्याच्यामुळे खूप मोठा आज संदेश आज जाणार आहे. या निमित्ताने जमिनींचे विषय ते वाचा फोडण्याचं काम राजाभाऊ कातकर आणि त्यांच्या मला वाटतं संघ जवळजवळ 70 वर्ष करतोय. शामराव पेजे अहवाल तोच आहे. कुणबी उच्च अधिकार समितीमध्ये सुद्धा तेच दिलेलं आहे गोगले साहेब, तेच आहे सगळं, फक्त बोलतो हाय तिथेच आहे. माझ्या स्वतःच्या जमिनी एवढा मोठा समाजात भाषण करतो, 2 महिन्यापूर्वी माझ्या नावावरती झालेले आहेत. म्हणजे एकूण 8 जमिनी होत्या, 4 जमिनी Madhav Kambleच्या वडिलांच्या नावावर जमीन आहे. काय आहे? तुकडा जमीन ही लांबचे लांब. आई म्हणायची बोरभाटा तुझ्या नावावर आहे. बघायला आम्ही मोजायला गेलो तर 1 किंवा 2 कारंडी भेटायची. आणि ह्या लांबच्या जमिनी खोतांच्या नावावरती, आणि ह्या खऱ्या जमिनीचे मालक आपण आहोत. आणि ह्या जमिनी आपल्या नावावर झाल्या पाहिजे आणि शेती वाचली पाहिजे. शेती कशी वाचेल? अरे आमचा शेतकरी वाचेल तर शेती वाचेल. शेतकरी जर विस्थापित झाला तर शेती ओसच पडणार आहे. आणि म्हणून कसेल त्याची जमीन या खऱ्या शेतकऱ्यांची झाली पाहिजे, आपल्या समाजाची झाली पाहिजे. आणि हे काम
तुमच्या सरकारने आता या सगळ्या जमिनी तुमच्या केलेल्या आहेत. आता हे तुमच्या सगळ्या जमिनी तुम्ही घेऊन टाका. ड्रामा नाही, मी बनवून इतिहास सांगत नाही, हे वास्तवता आहे. लोकांनी ताबडतोब म्हटलं, नाही बाबा, तुमची तुमची जमीन म्हणजे तुमच्या बापाला आम्ही आमचा बाप कसं म्हणायचं? या जमिनी तुमच्या आहेत.
असू दे, आज फणसाची आपल्याला कितीतरी हे बघायला मिळत आहेत, ट्रेनिंग चालू आहे लोकांचं. फणस जे आता ते दुर्लक्षित फळ आपण म्हणू शकतो, फणस तरी पण खातायत, पण करवंद आज बघाल ना, म्हणजे मी माझ्या गावातलं सांगतोय, लोक करवंदाकडे बघत पण नाही तो. आम्ही लहानपणी ज्या वेळेला जायचो, दोन वेळेला जायचो, गणपतीला आणि मे महिन्यात, पण त्यावेळेला ती आम्हाला पाहिजे असायची, पण ती मिळायचीच नाही. आज करवंदापासून आम्ही ज्यावेळेला एका ट्रेनिंगला गेलो होतो, त्यांनी सरबत बनवलेलं आहे, कॉन्सन्ट्रेटेड सरबत, ज्याच्यात जास्तीत जास्त साखर आहे हो, आणि त्याचा रस दोन्ही एकत्र केलं तर तुम्हाला तो चांगला हे मिळतोय. त्यांनी 200 मिलीचा हे 100 रुपयाला बाटली दिलेली होती MRP. आज तुम्ही विचार करा, साखरेचा दर काय? 50 रुपये, 42 रुपये, 44, 42 ते 44, जसं तुम्ही घ्याल तसं है ना. आणि करवंदाचा रेट काय? फुकट, फुकट. म्हणजे कसं, पण आपण त्याची आपण ही कोणी घालवली, पत कोणी घालवली? आपणच घालवली. आपण आपल्या मुलांना दिलं का? धुवून देऊया. बरं, आपल्याला तो चीक लागतो. लोकांना काय माहिती, मी एकदा मध्ये आता आपण फिरत असताना आमच्याकडे काही पाहुणे आले आणि ते म्हणायला लागले, अरे करवंद कशी खायची, त्याला तर चीक आहे. आता मी त्यांना काय सांगू की आम्ही लहानपणापासून तसेच खातोय.
बरोबर.
अरे आतमध्ये जाईल, माझ्या घशाला त्रास होईल. म्हणजे विचार करा की माणसाचा जो आपण प्रसार केला नाही त्याचा. करवंद आपली आहेत ना, जांभळं आपली आहेत, पण तुम्ही सांगा मला कुठल्या नदीच्या शेजारी जांभळं आहे? आज जांभळांचा रेट काय चालू आहे साहेब? 400 रुपये कमीत कमी. हे 400 रुपये तुम्ही कमीत का सांगताय? तुम्ही रत्नागिरीच्या शहरात जा, नाक्यावर ते त्या बायका टोपल्या घेऊन बसलेल्या असतात, ते एवढंसं हे 50 रुपये, 40 रुपये, 50 रुपयाला देतात. 100 ग्रॅम पण नसतात. मग आपण इथे कुठेतरी चुकतोय, चुकत नाही आहोत का? आज तुम्ही बघा, तुम्ही या गावी, तुम्ही सगळे मुंबईकर आहात, मी 17ला गावी गेलो, मी इकडचं सगळं सोडलं आणि गावी गेलो. काय आहे, इकडचं जे टेन्शन आहे, ज्यावेळेला तुम्ही वरच्या पदावर जाता त्यावेळेला ते टेन्शन तुम्हाला म्हणजे घ्यायला खूपच त्रास होत जातो. आज आता अनेक लोक आहेत ती अशी बोलत आहेत की आपल्याला गावी जायचं आहे परत, का तर इकडचं जे टेन्शन आहे कॉर्पोरेट वर्ल्डचं ते आपल्याला आता सहनच होत नाही आहे.
तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष चंद्रकांत कोकमकर साहेब यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभारही मानायचे आणि आपलं मनोगतही व्यक्त करायचे.
धन्यवाद साहेब. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. Kunbi स्वनिधी संघ शाखा चिपळूण मुंबई यांच्यातर्फे आयोजित कॅलेंडर प्रकाशन आणि शेतीविषयक माहिती या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले आमचे संघाचे अध्यक्ष अनिलजी नवघणे साहेब, माजी सरचिटणीस संघाचे राजाभाऊ कातकर, कलामंच जुन्या काळातले तेव्हाचे असणारे खापरे साहेब, कलामंच म्हणजे फार मोठा विषय होता तेव्हा त्यांच्याकडे. संजयजी खापरेचे वडील आहेत, ते सगळ्यांनी दिसणार आधी पहिल्यांदा. आपले संजयजी खापरे जे आपण नाटक सिनेमामध्ये बघतो ना, त्यांचे वडील. आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रवक्ते जे आपण बोलवले शेलार साहेब, माधवजी कांबळे, भोगले साहेब आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, भगिनी बोलायला ताई आपलं धन्यवाद, नाहीतर हा शब्द वापरता नसता आला, कळलं का? असं धन्यवाद. हा कार्यक्रम ठेवताना नुसता जर आपण हा ठेवला असता ना मार्गदर्शक दिनदर्शिका प्रकाशन, तर तेवढंसं महत्व त्याला आलं नसतं. म्हणून काहीतरी जोडीला, पण मग जोडीला काय, तर आपण शेतकरी म्हणून मग शेतीविषयक माहितीसाठी आपण हा विषय ठेवला गेला. असो, संघाचं काम नवगडे साहेब आपण आल्यापासून जोरात चालू आहे, आधीही होतं. आता नव्याने संघ परिवर्तन मध्ये गेलेला आहे, बऱ्याचशा गोष्टी घडणार आहेत आणि त्यांची कल्पना आम्हाला आलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही आमच्या मानेवर बसलात तरी चालेल, पण ते होणार आहे, त्याला पर्याय नाही, बरोबर की नाही? तर आणखीन आता संघाचं असं म्हणणं की संघाने ज्या आतापर्यंत केलेलं आहे 100 वर्षात, ते काय केलं म्हणण्यापेक्षा जे वसतिगृह जे बांधले आता ना, ही सगळ्यात मोठी उपलब्धी आहे. आणि त्याच्यामुळे आमची मुलं तर शिकणार आहेत. शेलार साहेब, तुम्ही मुरुडला कधी आलात ना तर हॉस्टेल बघा, आपण तुम्हाला घेऊन जाऊ. सुसज्ज 5 स्टार टाईपचे हॉस्टेल आपण मुलांना दिलेलं आहे. आमच्या समाजाची मुलं, सगळ्या समाजाची मुलं शिकतात तिथे. आता आता 46-50 मुलं आहेत, भविष्यात आम्ही त्याचे 100-150 करू आणि चांगल्या प्रकारे आपण ते चालवतोय आता. असो, हा संघाची उपलब्धी बऱ्याच आहेत. संघ येताना आणखी पुढच्या भविष्य काळात भरपूर काही गोष्टी घडणार आहेत. त्याच्यापेक्षा आपण तालुका विचार केला तर तालुक्यामध्ये बराचसा तरुण वर्ग जो आता मुंबईत राहतो ना साहेब, अक्षरशः तुटपुंज्या कमाईवर आणि वेगळ्या परिस्थितीत राहतो, तो कुठेतरी काहीतरी त्यात बदल घडावा आणि हा बदल फक्त शेतीत करू शकतो, दुसरं काही करू शकत नाही कोण. आणि त्याच्यासाठी गावाकडे चला, ही जेव्हा गांधीजीने आपल्याला कल्पना मांडली होती, पूर्ण गावाकडे जाऊन गावाकडे काय आहे का आमच्याकडे, सगळे प्रकल्प येतात तेवढे विषारी हे घाणेरडे प्रकल्प कोकणात, आणि जेवढे इलेक्ट्रॉनिक किंवा आणखी कुठले विना प्रदूषणकारी घाटावर. त्याच्यामुळे प्रश्न आम्हाला पडतो, आमच्या कोकणचा कॅलिफोर्निया नका करू तुम्ही, पण कोकण कोकण तरी ॲटलीस्ट राहू द्या. त्याच्यामुळे आपण शेती हा विषय हाताशी धरू. सुरुवातीला बरेचसे उपक्रम आपण आता बरेचसे तरुण मंडळी तालुक्यामध्ये यायला लागले, त्याच्यानुसार आपण घेतच राहू, पण शेती हा मध्य गाभा राहील आपला आता. त्यानुसार शेलार साहेबांना आपण आता आज बोलवलं आहे, ते चांगल्या प्रकारे माहिती देतील. सगळ्यांनी ती माहिती घ्या. सुरुवातीला आपण त्यांची माहिती ऐकू, शेवटची 20-15 मिनिटं आपण इंटरॅक्शन ठेवू की तुम्हाला काय कळलं नसेल तर ते त्यांना विचारायचं, त्याचं मार्गदर्शन ते करतील. त्याच्यामुळे हा कार्यक्रम आता जो संपलेला आहे सगळ्यांचा आणि सगळेजण आलात तिथे, आमच्या मनापासून धन्यवाद सगळ्यांना, कारण का ह्या कार्यक्रमाला जागा छोटा पडला. आणखी लोक आम्ही आणि शॉर्ट टर्ममध्ये कार्यक्रम घेतलेले आहे. आता बघा ना, 12 तारीख जानेवारी झाली, कॅलेंडर 12 तारखेपासून आम्ही प्रकटित करतोय. आता एक पुढचा बराचसा मोठा कार्यक्रम आहे सगळीकडे, त्याच्यामुळे तुम्ही आलात सगळ्यांचे राजाभाऊ, कांबळे साहेब, दगडे साहेब, आपले धन्यवाद, धन्यवाद.
शाखा तालुका चिपळूणच्या वतीने आज दिनदर्शिका सोहळ्याचं उद्घाटन, त्यानिमित्ताने शेतीविषयक मार्गदर्शन शिबिर ज्याचं आयोजन केलंय, त्या शिबिरासाठी आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राजाभाऊ आहेत, आपले कांबळे साहेब आहेत, आपले माधवराव आहेत, बोबले साहेब आहेत, इकडे जे मार्गदर्शन आपल्याला करणार आहेत शेतीविषयी ते शेलार साहेब, आमच्याबरोबर तालुक्याचे तालुका अध्यक्ष आणि कार्यकारिणी सदस्य कोकमकर साहेब, उपस्थित सर्व मान्यवर. आज खऱ्या अर्थाने कुणबी समाजाचे संघ शाखा तालुका चिपळूण त्या दिनदर्शन सोहळ्यासाठी आणि या शिबिराच्या मार्गदर्शनासाठी, शिबिर ऐकण्यासाठी आपण सर्वजण इथं जमला. आता आपल्या सर्वांना शेतीविषयक आणि कुळ कायद्याविषयी माहिती आदरणीय आमचे Madhavrao Kamble यांनी सांगितलं. राजाभाऊनी जो काही इतिहास रत्नागिरी जिल्ह्याचा आहे त्या जिल्ह्याचा इतिहास मांडला. रायगडला इतिहास थोडंसं वेगळं आहे. रायगडला तसं बघायला गेलं तर एवढी कुळ कायद्याची जमीन आहे, पण जे अडचणी ते चिपळूण तालुका आपल्या रत्नागिरी जिल्ह्याला आहेत तेवढे प्रॉब्लेम रायगड जिल्ह्याला नाही आहे. रायगड जिल्ह्यामध्ये पण कुळ कायद्याने दगडखोट ह्या सर्व गोष्टी आहेत, परंतु ते सॉल्व्ह 15 दिवसात लगेच होतात. परंतु जे काही रत्नागिरी जिल्ह्याचे प्रॉब्लेम्स आहेत ते खूप मोठं हे आहे. परंतु ह्या सर्व गोष्टीतून भविष्यात हे सर्व मार्ग काढण्यासाठी ज्या ज्या शासनाकडे जाण्याची वेळ येईल आणि त्यासाठी आपण सर्व तालुक्यातल्या किंवा चिपळूण शाखा असेल, ज्या ज्या तालुक्यातल्या शाखा आहेत आणि ज्या ज्या अडचणी आहेत, जसे राजाभाऊ बोलले त्यांनी खूप वर्ष काम केलंय आणि त्याच पद्धतीत येत्या काळामध्ये आपण प्रत्येक तालुक्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी सर्व तालुक्यांनी पुढे यावं आणि त्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू. मी आपल्याला काही सर्व वक्त्यांनी भाषण केली, मुळात शेलार साहेबांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे, म्हणून मनापासून आपल्या तालुक्याला शुभेच्छा देतो आणि माझे 2 मिनिटं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.